खरं तर तुमच्या बैठकीमध्ये जे आहे आपल्या कार्यसोबत कार्यकर्त्यांसोबत काही खडाजंगी झाल्याचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे.
मला पण कालच संध्याकाळी ह्या व्हिडिओच्या संदर्भात माहिती मिळाली. आता विचार करायसारखी ही गोष्ट आहे की जेव्हा एखाद्या पक्षाची आणि खास करून भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीची बैठक सुरू असते आणि जेव्हा आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ असतील, आमदार सर्व आमदार असतील, स्मिताताई होत्या उमेदवार म्हणून मी होते, अशा वेळेस तिथले विषय बाहेर चर्चेला एखादा कोणी कार्यकर्ता जर आणत असेल ते अतिशय चुकीचं आहे. कारण की भारतीय जनता पार्टीची ही शिस्त नाही किंवा ही कार्यपद्धती कार्यपद्धती नाही आहे. दुसरी गोष्ट की जे ज्याच्या त्याच्यामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे की बाबा की मी राष्ट्रवादीच्या लोकांचं काम करते किंवा त्यांना गाडीत घेऊन फिरते, अत्यंत चुकीचं आहे. आणि ह्या संदर्भात मी माझं स्पष्टीकरण त्याच वेळेस आदरणीय गिरीश भाऊंना सुद्धा दिलेलं होतं. गिरीश भाऊंनी त्यांच्या सगळ्या लोकांचा समजही काढला होता आणि त्याच्यानंतर मीडियासमोर येऊन गिरीश भाऊंनी हेही सांगितलं होतं की आता कोणत्या कार्यकर्त्यांची नाराजी नाही आहे. आणि मलाही त्यावेळेस तसंच सगळ्या म्हणजे त्या बैठकीमध्ये हीच आमची सगळी चर्चा झाली की ठीक आहे, आता आपल्या सगळ्यांना कामाला लागायचं आणि एवढा मोठा मतदारसंघ असल्यामुळे कोणाचे व्यक्तिगत काही व्यक्तिगत नाराजी असते ते स्वाभाविक आहे, त्या विषयात काही दुमत नाही आहे. पण अशा पद्धतीने ते व्हायरल करणं हे चुकीचं आहे. पक्ष कार्यकर्ता म्हणून किंवा पक्ष पदाधिकारी म्हणून किंवा नेता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चार भिंतीच्या आत होणं हे अपेक्षित आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की पक्ष ह्या संदर्भातली दखल घेईल.
त्यामध्ये आरोप केला जात होता की बाबा आपण फक्त एकनाथ खडसे यांचं नाव घेत आहे, भाजपचे पक्षाचे नेते त्यांचं नाव घेत नाही आहे, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतला जात नाही आहे, असा एका व्हिडिओ
हे बघा, मी आधी सुरुवातीपासनं सांगते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आजचे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आहे. नाथाभाऊंचं मी नाव घेतलं असेल तर नक्कीच दहा वर्ष बारा वर्ष म्हणजे तेरा वर्ष आज मला राजकारणात झालेलं आहे. तेरा वर्ष आधी मला नाथाभाऊंनीच राजकारणात आणलेलं आहे. पण नेता म्हणून आज आम्ही गिरीश भाऊंनाच मानतो. आज नेता म्हणून तेच आमची सगळ्या कार्याची जबाबदारी घेत असतात, तर स्वाभाविक आहे गिरीश भाऊंचं नाव मी घेणारच आहे. त्याच्यात लपवण्यासारखी किंवा न घेण्यासारखी काही गोष्टच नाही आहे. जेवढेही मी तर इवन हेही सांगितलेलं आहे, त्या दिवशी आमच्या बैठकीत सांगितलं की आज मला पक्षाचं जे तिकीट मिळालेलं आहे आमच्या नेत्यांमुळेच भेटलेलं आहे. आणि जेव्हाच मी ह्या लोकांचे जे काही आरोप आहे की मी राष्ट्रवादी लोकांचं काम करते, तर मला असं वाटतं की पक्षाकडे सगळा लेखाजोखा आमचा असतो. आज पक्षाने जर मला तिकीट दिलेलं आहे तर सगळ्या चारी बाजूंचा विचार करून दिला असेल. मी पक्षाचं किती काम करते नाही करत आहे ह्या सगळ्या गोष्टींचा पण आढावा पक्षाकडे आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आज पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे.
कुठेतरी व्हिडिओ व्हायरल असेल किंवा आधीची काही नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं, कुठेतरी कोंडी करण्याचा प्रयत्न होता असं वाटतं.
नाही बघा, ही गोष्ट खूप पूर्वीची आहे, आठ दिवस झालेले आहे आणि मला असं वाटतं की जेव्हा आमचे नेते पुढे येऊन बोलतात की या विषयावर पडदा पडलेला आहे, तर कोणी ज्या कोणी कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला असेल त्याने हे खूप चुकीचं काम केलं आहे. ते करायला नको, कारण नेत्याच्या पुढे कोणता कार्यकर्ता मोठा नाही आहे. पक्ष आदेश हा सगळ्यात मोठा आदेश असतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी, तो मी असो कोणी असो, एकदा पक्षाने आदेश दिला तो सगळ्यांना मान्य करावाच लागतो. ठीक आहे, व्यक्तिगत कोणाचे वाद असतात ते व्यक्तिगत लेवलवर ते मिटवले पाहिजे, पण पक्षाने आज आपल्या पुढे जी निवडणूक आहे की आपल्याला आदरणीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री हो बनवण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकजुटीने काम करायचं, पूर्ण ताकदीने काम करायचं, तर मला असं वाटतं या किरकोळ गोष्टीकडे लक्ष द्यायपेक्षा आपलं फोकस काय आहे, आपलं मिशन काय आहे, ह्या गोष्टीकडे सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
याविषयी अमित शहा यांच्याशी बोलणं झालं आहे का? वरिष्ठांवरती.
एवढा मोठा काही तो विषयच नाही, एवढा तो व्हिडिओ बाऊ करायसारखा नाहीच आहे. ठीक आहे, घरातही आपले मतभेद असतात, जर आम्ही परिवार म्हणून जर पक्षामध्ये काम करतो तर ठीक आहे, कोणी माझ्या बाबतीत नाराजी व्यक्त केली असेल पण त्याचाही समज आदरणीय गिरीश भाऊंनी किंवा मंगेश दादा असेल, मी असेल, राजू मामा असेल, सगळ्यांनी आम्ही काढलेलाच आहे.